सर, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्याचप्रमाणे मुख्यमंत्री पदावर बसले, त्यानंतर अनेक चांगले चांगले प्रकल्प राबवण्यात आले, चांगले चांगले संकल्पना आणल्या. आपल्या मतदारसंघात अशा कुठल्या प्रकारच्या चांगल्या चांगले उपक्रम राबवले जातात?
खरं तर सी एम साहेब जेव्हापासून मुख्यमंत्री झाले तेव्हा आमच्या मतदारसंघामध्ये विकासाला एक वेगळी कलाटणी भेटलेली आहे. नाही म्हटलं तरी दोनशे तीनशे कोटी तर आम्ही एका शहरासाठी आणले. आज आपण एक हजार किलोमीटर आम्ही पाणंद रस्ते करतो आहे. राज्यामध्ये सगळ्यात जास्त पाणंद रस्ते करणारा मतदारसंघ अचलपूर राहणार आहे. सिंचनाचे आम्ही चार प्रकल्प वेगळ्याने मंजूर करून घेतलेले आहेत. एकंदरीत या आपण जर विषय घेतला तर मी स्पेसिफिक जर अचलपूर मतदारसंघाचा विचार केला तर यामध्ये आम्हाला थोडं नाही म्हटलं तरी पंच्याहत्तर टक्के समाधानकारक आम्ही समोर जातो.
सर, लोकसभेच्या अजेंडा एक असेल का, सामान्य लोकांची सर्व कामं, जनतेची कामं करणे एक अजेंडा करू शकतो का येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत?
लोकसभा कसं आहे, लोकसभा निवडणूक ही काही एका मतदारसंघापुरती नाही आहे, पूर्ण जिल्ह्यावर त्याचा प्रभाव असतो आणि आखरी उमेदवारावर पण अवलंबून असते. उमेदवारावरही त्या त्या लोकसभेचं प्रतिस्पर्धी उमेदवार कुठला आहे, आता दिलेला उमेदवार त्याच्यावर अवलंबून असते. सगळं विकासावरच मत.